नमस्कार, मी दिगंबर कुलकर्णी, माणिकनगर, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. स्पर्धेकरिता सादर करतोय एक कविता, मव्हाबी फोटू छापा. अहो दसरा झाला, दिवाळी झाली. अहो दसरा झाला, दिवाळी झाली, ईद झाली, होळी आली. अहो दसरा झाला, दिवाळी झाली, ईद झाली, होळी आली. चौका चौकामध्ये शुभेच्छाचे फलक टांगले आणि गल्लीतले कार्यकर्ते पोस्टरवर रांगले. पण काय राव, तिथं मवाच फोटो नव्हता ना. चौकात गेलो तो चौकात पोरांचा घोळका उभा होता. पोरांना म्हणलं, का रे बाबा, सर्वांचे फोटो छापले, माझा का नाही छापला? ते एक पोरगं पुढं आलं, म्हणलं, अहो काहीतरी पद पाहिजे म्हणे, म्हणजे मग तुमचा फोटो छापता येईल. म्हणलं, असं का? पद निर्माण करायला काय लागतं? म्हणलं, असं करा, फोटो छापा आणि फोटो खाली लिहा, हे आमचे अध्यक्ष, हे आमचे उपाध्यक्ष, हे आमचे कोषाध्यक्ष, हे आमचे गल्ल्याध्यक्ष. अरे कंचा बी मित्रमंडळाच्या मारा की तुम्ही थापा, पण महा बी फोटो पोस्टरवर छापा. दुसरं पोरगं आलं, ते म्हणले, नाही हो, काहीतरी राजकारणी पाहिजे म्हणे माणूस, म्हणजे मग फोटो छापता येतो. म्हणलं, राजकारण करायला काय लागतं रे? म्हणलं, असं करा, फोटो छापा आणि फोटो खाली लिहा, हे आमचे कुशल नेते, हे आमचे भाग्यविधाते, हे आमचे दिशादर्शक, हे आमचे मार्गदर्शक. अरे कंचा बी तराजूत मला तुम्ही मापा, पण महा बी फोटो पोस्टरवर छापा. तिसरं पोरगं आलं, ते म्हणे, नाही हो, राजकारण पण ठीक आहे, पण सामाजिक कार्य पाहिजे काय तुमचं, तुमच्या मागं काय चार माणसं पाहिजे. तर म्हणलं, सामाजिक कार्य करायला काय लागतं? म्हणलं, सामाजिक कार्य करण्यासाठी तुम्ही काय करा, माझा फोटो छापा आणि फोटो खाली लिहा, हे आमचे निमंत्रक, हे आमचे संघटक, हे आमचे तत्वचिंतक, हे आमचे हितचिंतक. अरे जरी मी काढत असेल घरी झोपा, पण महा बी फोटो पोस्टरवर छापा. चौथं पोरगं आलं, ते म्हणे, अहो तो ठीक आहे हो, म्हणे काय आहे, पण पोस्टरवर फोटो छापायचा म्हणजे पैसे लागते, पैशाचं काय म्हणे? म्हणलं, पैशाची काळजी करू नका, म्हणलं, आपण पैशाची व्यवस्था करू. तुम्ही काय करा, फोटो छापा आणि फोटो खाली लिहा, हा आमचा आधारस्तंभ, हा आमचा आधारवड, ही आमची आधारवेल, हे आमचे होलसेल. अरे वर्गणीसाठी तुम्ही कोणालाही कापा, पण मव्हाबी फोटो पोस्टरवर छापा. आता वर्गणी जमा करायचे म्हणले तर पोरं खुश झाले, म्हणले ठीक आहे गडे, छापू यांचा फोटो. त्याला म्हणलं, फोटो छापणार आहे तर पण तुम्ही असं करा, त्याच्याखाली मी सांगतो तसं लिहा. म्हणले काय? लिहा, हे आमचे स्फूर्तिस्थान, हे आमचे श्रद्धास्थान, हे आमचे आशास्थान, हे आमचे प्रेरणास्थान. अरे मोठमोठ्या बिरुदांनी मला करा देव बाप्पा, आणि मव्हाबी फोटो पोस्टरवर छापा.
झालं, फोटो छापायचं ठरलं, पोरं हो म्हणले. तेवढ्यात आमच्या सौभाग्यवती आल्या, म्हणल्या आता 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 तुमचा फोटो छापायचा आणि माझा का नाही छापायचा? म्हणलं तुझा कशासाठी छापायचा? अहो म्हणे मी तुमच्या अर्धांगिनी ना, जिथं तिथं आरक्षण असलं की मला उभा करता म्हणे तुम्ही, मग आता माझा फोटो का नाही छापायचा? म्हणलं फोटो छापू पण त्याच्याखाली लिहायचं काय? त्याच्याखाली लिहा म्हणे, या आमच्या आईसाहेब, या आमच्या ताईसाहेब, या आमच्या मासाहेब, या आमच्या अक्कासाहेब. अरे जरी मी मारत असेल बायकामध्ये गप्पा, पण माझा बी फोटो पोस्टरवर छापा. झालं, आमच्या दोघांचे फोटो छापायचे ठरले. तेवढ्यात आमचं पोरगं आलं, ते म्हणले पप्पा पप्पा तुमचा फोटो छापायचा, मम्मीचा छापायचा आणि माझा का नाही छापायचा? मी म्हणलं अरे बाबा तुला अजून मिशा फुटल्या नाही तर तुझा कशाला छापायचा? नाही नाही म्हणे माझा छापायचा. तेवढ्या सौभाग्य ते म्हणले लेकराचा छापा ना फोटो. अरे म्हणलं ते म्हणे लिहायचं काय म्हणलं त्याच्याखाली? मी सांगते म्हणे काय लिहायचं ते. म्हणलं सांग मग. म्हणे हे आमचे युवराज, हा हे आमचे उमलते फूल, हा आमचा उगवता तारा, हा झुंजार छावा. अरे याला न मुजरा करणाऱ्याला तुम्ही चांगलं चोपा, पण ह्याचा बी फोटो पोस्टरवर छापा. झालं, सगळ्याचे फोटो छापायचे ठरले. आणि मग आता जयंती असो की पुण्यतिथी, बारसा असो की तेरावं, आंदोलन असो की उपोषण, प्रत्येक ठिकाणी आमचा चौका चौकात फोटो असतो. आणि तुमच्याकडं पाहून आम्ही नेहमीच सतत हसतो, तुमच्याकडं पाहून आम्ही नेहमीच सतत हसतो. हा जर व्हिडिओ तुम्हाला कविता आपल्याला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.